तो काही काही रोज तेच आहे, नुसतं उठसूट जरांगे पाटील जरांगे पाटील बस. त्या जरांगे पाटलाला इकडे उचक्या लागू लागू परेशानी, कोण कोण आठवण काढतं, चांगले आठवण काढणारे सोडले. आजपर्यंत चाळीस वर्ष जेवढे आंदोलन झाले, इतका समाज एकत्र कधी बघितला का हो सर? पंचायत समिती, बाजार समित्या, ग्रामपंचायत, काही लोक आता पुन्हा याच म्हणतील की तू तो उभा राहिला होता ना, तो फॉर्म नाही काढायचे आणि अख्खा पुढच्या पंचवार्षिकला आपलं सरकार आणण्यासाठी आपण पुन्हा जरांगे पाटलांना असं केलं, जरांगे पाटलांना तसं केलं. अरे बाबा लागले ना रोज कित्येक व्हिडिओ सोशल मीडियावर आमचे कित्येक पोरं म्हणतात मी पोलीस मध्ये लागलो, पोरगी म्हणते माझा एमडी ला नंबर लागला, बी एम एस ला लागला नाही, पर नाही लागला, काहीच नाही झालं जरांगे पाटला. अरे नुकसान तुमचं काय केलं तुम्ही करून दाखवा, तुमच्या मागे काय केलं त्याच्यापेक्षा तुम्ही काय करणार आहे ते सांगा.
अ, काही जण म्हणतायत की जरांगे पाटलांच्या आरक्षणाचा काय फायदा झाला किंवा लढ्याचा काय फायदा झाला, काय मिळालं, उलट दैत निर्माण झाली दोन समाजात.
जे म्हणतात ना सर, त्यांचे पोरं घरी आल्यावर म्हणते तो मायासाठी काय केलं, त्याचे पोरं म्हणतात तो मायासाठी काय केलं, मी तर तसेच पीठ मागू राहिलो अजून, तू काय केलं, त्याचे पोरं त्यांना म्हणते. म्हणून हे काय करते मग आता बाहेर आल्यानंतर कोणाला तरी म्हणायचं, म्हणून ते जरांगे पाटलांना असं केलं, जरांगे पाटलांना तसं केलं. अरे बाबा लागले ना रोज कित्येक व्हिडिओ सोशल मीडियावर आमच्या सोशल मीडियावर पहा ना, कित्येक पोरं म्हणतात मी पोलीस मध्ये लागलो, पोरगी म्हणते माझा एमडी ला नंबर लागला, बी एम एस ला लागला नाही, पर नाही लागला, काहीच नाही झालं जरांगे पाटला. अरे नुकसान तुमचं काय केलं तुम्ही करून दाखवा, तुमच्या मागे लावा, तुमच्या बैठका लावा आणि दाखवा. अरे तुम्ही जेवढे ना तुमच्या मागे म्हणजे काही काही लोकांची अशी परिस्थिती आहे, हे मेले ना तर मेल्यावर पाच खा पाच जण लागते, एक गाडगा धरणार आणि चार खांदेकरी, हे बी भेटत नाही काही काहीला. पण ते म्हणतात मी अमुक आहे, मी संस्थापक आहे, असं आहे तसं आहे. हे सगळे थोतांडे. प्रत्येक गरजवंत गावाच्या गाव ज्या कुणबीच्या नोंदी सापडल्या ना त्या लोकांना विचारा. खाली कॉमेंटमध्ये तुम्हाला कित्येक जण, मी तर म्हणतो जे बघतायत आणि त्याच्यातलं जर कोणाला कुणबीच्या नोंदी सापडल्या असतील तर तुम्ही सांगा तुमच्या गावात किती कुणबी नोंदी सापडले. हे जे चुकीच्या कॉमेंट करणारे ना यांना दाखवा. होतं काय सर, एवढ्या नोंदी सापडले, एवढे सगळे हे ते आपण नाही सांगू शकत. एका व्हिडिओ व्हिडिओ तरी कित्येक मोठा करणार. काय केलं त्याच्यापेक्षा तुम्ही काय करणार आहे ते सांगा. हा, काही काही तर ते नाही ते रो, रोजंदारी भेटते त्यांना की वरून काहीतरी अपडेट येते म्हणे की बाबा याच्यावर बोलायचं आणि पैसे भेटतेत म्हणे, असे काही काही. तो काही काही रोज तेच आहे, नुसतं उठसूट जरांगे पाटील जरांगे पाटील बस. त्या जरांगे पाटलाला इकडे उचक्या लागू लागू परेशानी, कोण कोण आठवण काढतं, चांगले आठवण काढणारे सोडले. हे हे याला झोपाच येत नाही, यांच्या घरी बी ना पोरं बाळ बी ते बायका पोरं बी त्याला नीट इज्जत देत नाही.
काही जण म्हणतात की मरा मनोज जरांगे पाटलांनी समाज एकत्र केला ते सुद्धा महत्वाचं आहे.
तेच सांगतो ना सर, न भूतो न भविष्यती. मला सांगा, आजपर्यंत चाळीस वर्ष जेवढे आंदोलन झाले, इतका समाज एकत्र कधी बघितला का हो सर तुम्ही? आणि आज आपण बघतोय, आम्ही बघतोय. आता ठीक आहे, राजकीय महत्वाकांक्षा प्रत्येकाला असते. आमच्यासोबत कित्येक जण असे होते ज्यांनी निस्वार्थ काम केलं, त्यांनाही वाटत होतं की आम्हाला तिकीट भेटले पाहिजे, म्हणजे त्यांची अपेक्षा ठीक होती, पण त्याच्या मागचा पॉइंट ऑफ व्ह्यू असा होता की याच्यात फूट लय झाली असती समाजा समाजामध्ये. आहे ना सर, आपल्याला आयुष्य पडलेलं आहे. आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणूक आलेल्या आहे, जिल्हा परिषदी, पंचायत समिती, बाजार समित्या, ग्रामपंचायती, असं करत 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 आपण स्टेप पार करू शकतो. येणारी दोन हजार एकोणतीस आपण आपल्या ह्याच्यात घेऊ शकतो. पण तो जो काळ होता त्या काळात स्वयंस्फूर्तीनं लोक प्रचार करायला तयार होते, पण फुटीरही भरपूर होते. आता काय करता येईल, महाराष्ट्रभर अशी चांगली बांधणी करायची, त्या व्यक्तीला सगळ्यांनी सपोर्ट करायचा. जिथं जिथं अन्याय अत्याचार होतो नोंदी सापडून द्यायच्या, नोकऱ्यांचे काम असतील काय असतील, तो जो व्यक्ती करत असेल त्याला तुम्ही हे करा ना, त्याला निव निवडून द्या. आणि असे जे सगळे प्रत्येक गावागावात उभे राहण्यासाठी इच्छुक होते ना, त्या सगळ्यांना विनंती करतो, भावांनो आताही तुम्ही समाजाचं काम करून हे करू शकता, नाराज होऊ नका, या पुन्हा या आणि पुन्हा आपण मर्द मराठ्यांचं सळसळतं रक्त दाखवून देऊ पुन्हा महाराष्ट्राला.
इथून पुढे कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे किंवा जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय काय काम केलं पाहिजे?
मला रोज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून फोन येते, त्या सगळ्यांचं म्हणणं आहे आम्ही जरांगे पाटलांसोबत आहोत. कोणाला नोकरीमुळे जमत नाही, कोणाला शे-, शेतीतले काही कामं असतात, कोणाचे शिक्षण चालू आहे, असे आम्ही तुमच्या सोबत आहोत असे सांगतात. आता आम्ही काय करतोय, प्रत्येक गाव गावागावात, वाड्या वस्त्यांमध्ये, सर्कलमध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये अशी एक टीम तयार करतो, बांधणी करतोय की आता हे कुणबीच्या नोंदी सापड सापडत आहेत, पण ती माहिती नाही कसं सापडायचं किंवा कोणत्या कार्यालयात जावं लागतं, तर त्यांना मदत करणारे म्हणजे गावापासून, म्हणजे एखाद्या गावाचा असेल तर त्या गावातला एक माणूस तो, तो त्याला कोऑपरेट करील, अशी एक बांधणी करतोय. नोकरीची काही अडचण आली, कोणाला दवाखान्याची आली, असे एक सेवक म्हणून आपण देतो. आपण काही त्याला जिल्हा प्रमुख आणि अमुक तमुक असं नाही, कोणी फक्त एक जो माहितगार असेल त्यांनी तेवढी जबाबदारी घ्यायची आणि त्या सगळ्यांना मदत करायची. कसं एकमेका सहाय्य करू अवघेच धरू सुपंथ, त्या प-, उक्तीप्रमाणे आपण सगळ्यांनी एकमेकांना सपोर्ट करून सगळेजण, आज आम्हाला आरक्षणाची गरज नाही, पण आम्ही लढतो कशासाठी? जसं मराठवाड्याचा मुक्ती संग्राम ज्यांनी ज्यांनी लढला त्यांना स्वातंत्र्य सैनिक मानलं जातं, त्यांचं नाव सुवर्णाक्षराने लिहिलेलं आहे, त्याच्यात कित्येक बलिदान गेले, आपलेही याच्यात बलिदान गेले, पण आम्हाला फक्त एकच अपेक्षा आहे, आम्हाला काहीच नको, आम्हाला आमदारकी खासदारकी काही नको. काही लोक आता पुन्हा याच्यात म्हणतील की तू तो उभा राहिला होता ना, तो फॉर्म नाही काढला. अरे बाबा, ती परिस्थिती मी सांगितली होती की मी फॉर्म का ठेवला होता, कसा राहिला होता. पण जरांगे पाटलांना मला आमचं जेव्हा बोलणं झालं, मी निवडणुकीतून माघार घेतली, मी कुठलाही प्रचार केलेला नाही. तसं प्रत्येकाला एक सा-, सांगतो की राजकीय महत्वाकांक्षा सोडून म्हणजे आता सध्या समाजसेवा आपल्याला करायची आहे आणि आ-, अख्खा पु-, पुढच्या पंचवार्षिकला आपलं सरकार आणण्यासाठी आपण पुन्हा झटू.